जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओमध्ये जी मशीन दिसत आहे ती आहे 7 HP diesel machine मित्रांनो, 7 HP diesel power weeder. शेतकरी मित्रांनो, ही 7 HPची डिझेल पॉवर विडर मशीन आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे, जी की मॅन्युअल स्टार्टमध्ये आहे मित्रांनो. म्हणजे दोरीवरती ती चालू होणारी मशीन आहे मित्रांनो. मशीन बघू शकता, लाल कलरमध्ये आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. एकदम ॲट्रॅक्टिव्ह दिसायला आणि व्हायब्रेशन लेस मशीन आहे मित्रांनो. ही मशीन जास्त व्हायब्रेट करत नाही आणि सध्या मशीनसोबत जे अटॅचमेंट जोडलेले आहे, 4 फुटाचा रोटर जोडलेला आहे मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, या मशीनचा आपल्याला फायदा होणार कुठे कुठे, तर सर्वप्रथम फळबागेमध्ये टाचणी करण्यासाठी, त्याच्यानंतर फळबागेतील आळे भरणीसाठी, फळबागांना आपण जे आळे करतो झाडाच्या बाजूला त्याच्यासाठी, त्यानंतर मोकळ्या रानामध्ये जे आपलं रोटर असतो, 4 फुटाचा रोटर आपण चालू शकतो. रोटरला तुम्ही कमी जास्त स्पीड करू शकता. रोटर 2 फुटाचा पण होतो, 2.5 फुटाचा पण होतो, 3 फुटाचा पण होतो. म्हणजे याच्याने तुम्ही कपाशीमध्ये सुद्धा रोटर चालवू शकता. शेतकरी मित्रांनो, आता सर्वप्रथम तुम्हाला या मशीनची किंमत जाणून घेण्याची उत्सुकता लागली असेल. किंमत तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओ नीट आणि लक्ष देऊन ऐका. मशीनचे तुम्हाला स्पेसिफिकेशन सांगतो आणि थोडक्यात व्हिडिओ आवरतो. शेतकरी मित्रांनो, डिझेल मशीन असल्यामुळे या मशीनला इथं बघू शकता तुम्ही डिझेल टँक अवेलेबल झालेला आहे. त्यानंतर एअर क्लीनर, त्यानंतर सायलेन्सर. आता इथं हा जो दिसतोय मित्रांनो तुम्हाला, याला याचा चॉक म्हणून वापर होतो. ज्यावेळेस दोरी वडण्यासाठी याला खाली दाबावं लागतं. आता मशीनचं जर बघायला गेले तुम्ही तर मशीन एकदम ॲव्हरेजला पण चांगली आहे आणि चालायला पण चांगली आहे. मशीनचे गिअर जे आहे ते आपल्या वरती दिलेले आहे, हँडलवरती. याला 2 गिअर आहे फॉरवर्डसाठी आणि एक गिअर आहे रिव्हर्ससाठी. फॉरवर्डमध्ये हायलोचा गिअर आहे मित्रांनो. त्यानंतर इथं रिव्हर्स गिअर दिलेला आहे आपल्याला आणि इथे आपला मशीनचा एक्सलेटर दिलेला आहे. त्यानंतर मशीनचा फायदा महत्त्वाचा असा झालेला आहे की ही मशीन आपल्याला ऑटो क्लचमध्ये उपलब्ध झालेली आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण गिअर टाकून देणार, गिअर टाकून दिलं मशीनचा, जेव्हा हा क्लच आपण दाबणार त्याच वेळेस ही मशीन रन करणार, ऑपरेट करणार आणि हा गिअर सुटला म्हणजे मशीन जागेवरती स्टॉप होणार. पाठीमागे सेटिंगची पट्टी दिलेली आहे. सेटिंगच्या पट्टीचा फायदा असा, जेव्हा आपल्याला रोटर चालायचा असतो त्यावेळेस ही सेटिंगची पट्टी पाठीमागे लावावी लागते. आता रोटर बसणार कुठं मित्रांनो? हे जे मशीन आहे सेंटर रोटरीमध्ये उपलब्ध झालेलं आहे. हे जे व्हील दिसतात तुम्हाला, हे चाकं काढून टाकावे लागतात आणि हा रोटर आहे तो इथे या चाकाच्या जागी फिट करावा लागतो मित्रांनो.
बघू शकता. त्यानंतर मशीनला तुम्ही वखर, मोगडा, त्याच्यानंतर सरीयंत्र, त्याच्यानंतर रेझर, तसेच सर्व अटॅचमेंट जोडू शकता. सर्व अटॅचमेंटवरती ही मशीन ऑपरेट होणार. सध्या मशीन आपल्याकडे रोटरवरती अवेलेबल आहे. तुम्हाला मशीनची किंमत सांगतो शेतकरी मित्रांनो. या रोटरसोबत तुम्हाला मशीन मिळणार आहे फक्त आणि फक्त फक्त आणि फक्त ही मशीन तुम्हाला मिळणार आहे शेतकरी मित्रांनो 55,000 रुपयामध्ये तुम्हाला ही मशीन मिळणार आहे. मशीनसोबत येणार काय काय लक्षात घ्या. मशीनसोबत तुम्हाला रोटर मिळणार 4 फुटाचा 32 ब्लेडमध्ये आणि ही डिझेल मशीन मिळणार तुम्हाला 7 HPची. तर लवकरात लवकर फोन उचला आणि आमच्या शाखा चालकाशी संपर्क करा आणि आजच ही मशीन बुक करा. शेतकरी मित्रांनो, आता मशीन येणार तुमच्यापर्यंत कशी? ही मशीन तुमच्यापर्यंत ट्रान्सपोर्टने आम्ही पाठवणार. त्यासाठी VRL ट्रान्सपोर्टचा आपण शक्यतो वापर करतो. तर मशीनची बुकिंग वगैरे कसं राहील शेतकरी मित्रांनो, तुम्हाला 5,000 रुपये अगोदर ॲडव्हान्स पाठवावा लागेल. बाकीचं पेमेंट तुम्ही मशीन तुमच्यापर्यंत पोहोचल्यानंतर हे आम्हाला करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त 5,000 रुपये ॲडव्हान्स पेमेंट पाठवा आणि ही मशीन तुमच्यापर्यंत मिळवा. पण याच्यामध्ये टर्म्स कंडिशन अशा आहेत मित्रांनो, एकदा तुम्ही बुकिंगचे पैसे पाठवले 5,000 रुपये, आम्ही मशीन ट्रान्सपोर्टने तुमच्यापर्यंत टाकून देणार. जर मशीन काही कारणास्तव तुम्हाला डिलिव्हरी कॅन्सल करायचं काम पडलं तर तुमची बुकिंग केलेली अमाऊंट ही तुम्हाला परत मिळणार नाही. याची अगोदर सर्व शेतकऱ्यांनी तसेच आमच्या ग्राहकांनी नोंद घ्यायची आहे. आता पाठीमागं एक प्रॉब्लेम आला आम्हाला. आम्ही पुण्याच्या मोशीमध्ये एक मशीन पाठवली चाफ कटरची आणि त्या शेतकऱ्याने व्हिडिओ नीट बघितला नव्हता. आम्ही डिलेवरीचं असं बोललो होतो की डिलेवरी ही कस्टमरकडे राहील. मित्रांनो, याचीसुद्धा डिलेवरी तुमच्याकडे राहील. डिलेवरी चार्जेस हे शक्यतो कस्टमरलाच द्यावं लागतात आणि डिलेवरी चार्जेस कस्टमरला देताना ही मशीन तुमच्यापर्यंत पोच कशी होणार? आता आमच्यापासून VRLचं ऑफिस हे 20 किलोमीटर दूर आहे, म्हणजे शेंद्र्याला आहे. तसंच तुमच्यापासून पण तुमच्या जवळ ते 10 किलोमीटर असेल, 20 किलोमीटर असेल, नाही तर मग 50 किलोमीटर असेल, तुम्हाला त्या VRLच्या ऑफिसनी मध्ये येऊन ही मशीन घेऊन जावं लागेल. मशीन आम्ही कुठलीही मशीन घरपोच देत नाही. मशीन तुम्हाला फक्त ट्रान्सपोर्ट टू ट्रान्सपोर्टच मिळणार. त्या ट्रान्सपोर्टपर्यंत तुम्हाला आम्ही मशीन पाठवणार, त्याच्यानंतर तुम्ही ट्रान्सपोर्टवरून ही मशीन घेऊन जाऊ शकता. आता राहिला विषय बुकिंगचं सांगत होतो तुम्हाला. एकदा बुक केल्यानंतर मशीनचे पेमेंट कुठल्याही प्रकारे रिव्हर्स होणार नाही. आणि ही मशीन तुम्हाला आम्हाला अडचण अशी येते ट्रान्सपोर्टला की त्यांचं म्हणणं असतं लूजमध्ये मशीन पाठवू नका, पेटी पॅक मशीन पाठवा. तर मित्रांनो, शक्यतो होईल तोपर्यंत आम्ही ही मशीन तुम्हाला पेटी पॅकच पाठवत जाऊ.
तर मशीन ॲसेंबल कशी करायची, काय करायची, आमचे जे शाखा चालक असतील हे तुम्हाला व्हिडिओ कॉलद्वारे ते मशीन कसं ॲसेंबल करायचं हे दाखवून देतील. तर मशीन ही तुम्हाला पेटी पॅक येईल, ॲसेंबल मशीन तुम्हालाच करावं लागेल. एखाद्या अर्ध्या वेळेस मशीन तुम्हाला अशी जशी आहे तशी दिसते अशी उपलब्ध होऊ शकते, नाही तर शक्यतो तुम्हाला ही मशीन ॲसेंबल करावं लागेल. चला तर मग लवकरात लवकर ऑर्डर करा. आमच्या अवनी ॲग्रो इंडस्ट्रीज या यूट्यूब चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनला प्रेस करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील आणि लवकरात लवकर मशीन ऑर्डर करा. तर भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय महाराष्ट्र.